कवितेचं नाव आहे झोळीत वारा विकायला ठेवला.
वा वा भाई.
रोज झडणाऱ्या मुलाखतीमध्ये सर्टिफिकेट खरं बोलत नाही.
हम्म.
रोज झडणाऱ्या मुलाखतीमध्ये सर्टिफिकेट खरं बोलत नाही. उत्तर खरी सांगून देखील नॉलेज कंपनीच्या कामाचं नाही. हाताशी धरून मोबाईल ऑनलाईन अर्जात शोधत राहिलो भविष्य.
हो.
हाताशी धरून मोबाईल ऑनलाईन अर्जात शोधत राहिलो भविष्य. बाप सांगतो दोन पैसे कमव, बाप सांगतो दोन पैसे कमव, आई म्हणते लग्नापुरता तरी जमव. घरच्यांना हवाय गोल्डन जॉब, घरच्यांना हवाय गोल्डन जॉब, इंटरव्ह्यूला जमलाय मॉब, जुगाड कुठलाच बसत नाही, टेम्पररी नोकरी टिकत नाही.
हा.
व्यवसाय नाही गरिबांचा, व्यवसाय नाही गरिबांचा, धाडस खांद्यावर पेलवेल का?
हा.
नवख्या पोरानं थाटावं दुकान मातब्बराला पचेल का? बाबळी खालच्या सावलीत राहू पाहणारे आम्ही, बाबळी खालच्या सावलीत राहू पाहणारे आम्ही, रोजगाराच्या हिशोबात हाताची झिजवतो नख आणि हातात काही उरत नाही तरी फडफडत राहतात पख.
हम्म.
धंद्याची ओढ नफ्याचा मळवट, धंद्याची ओढ नफ्याचा मळवट, यांचं गणित राहतो सोडवत.
हा.
शेठ बोलले माल लगाव माल मिलेगा, शेठ बोलले माल लगाव माल मिलेगा.
क्या बात.
कर्जाचा बोजा घेतला डोईवर, परतीचे दोर तानाजीने कापले, आता करावाच लागेल सिंहगड काबीज, आता करावाच लागेल सिंहगड काबीज.
हा.
मेहनतीच्या जोरावर करतोय तजवीज, धंद्याच्या दारावर डिग्री लावून भिंगरी फिरवली, धंद्याच्या दारावर डिग्री लावून भिंगरी फिरवली, चॉकलेट दाखवून विकली बिस्किट.
वा वा.
टेस्ट येते जगण्याची, झोळीत वारा विकायला ठेवलाय.
हम्म.
टेस्ट येते जगण्याची, झोळीत वारा विकायला ठेवलाय. मुलाखतीत सांगतोय पोरांनो धंद्यात या, ही गोष्टच आहे मोठं होण्याची, ही गोष्टच आहे मोठं होण्याची. दुसरा तुकडा. गावच्या शाळेतल्या गंजलेल्या बाकावर बसून डोळ्यात भविष्याचे स्वप्न घेऊन, गावच्या शाळेतल्या गंजलेल्या बाकावर बसून डोळ्यात भविष्याचे स्वप्न घेऊन मी शिकतोय, पण त्याच्या पलीकडे दिसतोय फक्त एक धुसर रस्ता.
हा. हा.
हा रस्ता कुठं जातोय कुणालाच माहीत नाही.
वा
शहरात आलो डिग्री मिळवली, शहरात आलो डिग्री मिळवली, इंटरव्ह्यू दिले कळवतो म्हणून ऐकलं, अर्ज भरले पुन्हा ईमेल वाचले पुन्हा, अर्ज भरले पुन्हा ईमेल वाचले पुन्हा, पुन्हा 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 रिकामी स्वप्न उराशी लपेटली आणि घरच्यांसमोर स्वतःला सिद्ध करायचं पेललं ओझं.
वा. हम्म.
सामाजिक चावला किडा, मग सामाजिक चावला किडा, राजकीय रंगवला विडा, लेखणी केली टोकदार, व्यवस्थेवर लिहिलं ब्ला ब्ला ब्ला, झुलवत राहिलो झुला.
हा.
भिंतीवर चिकटवलेले पाहतो जाहिरातींचे पोस्टर, भिंतीवर चिटकवलेले पाहतो जाहिरातींचे पोस्टर, कॉपीपेस्टवाले डिझाईन मध्ये मास्टर, असूनही डिग्री हातात बेरोजगारीचा शिक्का कपाळावर, असूनही डिग्री हातात बेरोजगारीचा शिक्का कपाळावर.
वा भाई. क्या बात.
मग इंस्टाग्रामवर रीळ बनवली रीळ, मग इंस्टाग्रामवर बनवली रीळ, राजकीय टाकले मी, ट्रेंडिंगला येऊन होतोय व्हायरल, आणि कॅमेऱ्यासमोर बसून म्हणतोय welcome to my YouTube channel, welcome to my YouTube channel.
क्या बात. बहुत.